नमस्कार, मी दिव्या. स्पीड न्यूज प्रस्तुत महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. बँक ऑफ महाराष्ट्राच्या विविध शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या, मर्दानी खेळात अव्वल असणाऱ्या, त्याचबरोबर विविध भाषा अवगत असणाऱ्या सौ उषा प्रकाश कुलकर्णी यांचा आपण आज जीवनपट उलगडणार आहोत. चला तर मग वळूया महाराष्ट्राची रणरागिणी या विशेष कार्यक्रमात. नमस्कार मॅडम.
नमस्कार, मी उषा कुलकर्णी.
तुम्ही आज स्पीड न्यूज चॅनलच्या व्यासपीठावर आलात, तुमचं सहर्ष स्वागत.
हो, thank you.
आता तुम्ही बँकिंग क्षेत्र तसंच मर्दानी खेळ या व्यतिरिक्त भरपूर काही करता, तर तुमचं शालेय जीवन कसं होतं?
हां, मी लहान असताना म्हणजे कुमठा कारवार कर्नाटकातल्या छोट्या गावात होते. त्यामुळं माझे आई वडील मराठी घरात, तिथं कन्नड शिक्षण, त्यामुळं मी कन्नड शिक्षण तिथं घेतलं. मी पहिलीच घरातली कन्नड शिकणारी होते. बाहेर तिथं सगळं कोकणी, हिंदी, मराठी थोडं थोडं लोकांना येत होतं. शालेय शिक्षण माझं खूप छान झालं. तिथल्या शाळा पण खूप छान होत्या. नेल्लेकेरी शाळा म्हणून होती, तिथं मी प्राथमिक शिक्षण घेतलं. गिब हायस्कूलमध्ये माझं हायस्कूलचं शिक्षण झालं 3 वर्ष. त्यानंतर डॉक्टर AB बालिका कॉमर्स कॉलेजमध्ये माझं कॉमर्सचं शिक्षण झालं. मला आणि गाव तेव्हा छोटं होतं, बाकीची आकर्षणं कमी होती, त्यामुळे अभ्यास एके अभ्यास आणि इतर गोष्टी, बाकीकडे काय लक्ष जात नव्हतं. त्यामुळे छानपैकी ड्रॉइंग करणे, आपल्याला हवे ते छंद सगळे जोपासणे, रांगोळी काढणे, निबंध स्पर्धा, हे ते खेळ खेळणे, ह्या सगळ्यात आम्ही अवगत होतो. आणि वर्गात मी पहिली दुसरी असायची सगळ्या ह्याच्यात. आणि मित्र म्हणजे गोतावळा आमचा खूप भरपूर होता मैत्रिणींचा. अजूनही मी इतक्या वर्षांनी सुद्धा दरवर्षी मी कुमठ्याला माझ्या मैत्रिणींना भेटायला जाते.
तर आता कर्नाटकी तुम्ही भाषा तुम्हाला येते, त्याचबरोबर आणखी भाषा तुम्हाला अवगत आहेत, तर हा म्हणजे कसं तुम्ही काय केलं?
कारण घरात मराठी बोलत होतो आणि माझे सगळे नातेवाईक मंडळी कोल्हापुरातच होते. आणि आमचं तसं मोठं घर होतं, म्हणजे मला 6 काका, 3 आत्या, त्यानंतर 7 मावश्या, 1 मामा, असं सगळं मोठं घर होतं. सगळी महाराष्ट्रात होती. दर सुट्टीला आम्ही कोल्हापूरला, म्हणजे कोल्हापूरलाच म्हणजे स्पेसिफिक इथे यायचो. आणि मला खूप कोल्हापूरचं आकर्षण पण होतं पहिल्यापासून, त्यामुळे मराठी येत होतं आम्हाला. शाळेत कन्नड शिकत होतो, मैत्रिणी सगळ्या कोकणी होत्या. आणि नंतर पुढे मग हिंदी आणि इंग्लिश ह्या भाषा आम्हाला आल्याच. त्यामुळे हे सगळे भाषा आम्हाला शिकाव्या लागल्या आणि अवगत झाल्या पूर्ण.
अवगत झाल्या. तर मग आता बँकिंग क्षेत्रामध्ये तुम्ही बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये ऑफिसर या पदावर होता, तर कसा होता प्रवास तुमचा?
काय झालं, कॉमर्स शिकून झाल्यावर फायनलला आम्ही होतो सगळ्यांनी मिळून आम्ही सगळीकडे ऍप्लिकेशन केलं आणि तेव्हा तसंही हे होती आणि मुलींनी मुख्यतः आपण नोकरी करावी, हे करावी असं होतं. आणि आमच्यात काय झालं, आम्ही चौघी बहिणी, आम्हाला भाऊ नव्हता, त्यामुळं थोडं असं हे वाटायचं की नाही बाबा आपण काहीतरी करून दाखवलं पाहिजे, केलं पाहिजे. आणि घरात पण तसं वडिलांचा आईचा सपोर्ट होता. वडील माझे प्रोफेसर होते डॉक्टर AB Baliga कॉलेजला आणि आई गृहिणीच होती, तरी पण सगळ्यांचा आम्हाला सपोर्ट होता. मग मी बँकिंग क्षेत्रात जायचं असं ठरवलं. पहिल्यांदा मी ठरवलं होतं की मला मेडिकलला जायचं आहे, पण मग घरातली आर्थिक स्थिती हे ते करून मग वडील म्हणाले की नको, तुला कॉमर्सलाच घालूया आणि तुला पाहिजे तर डॉक्टरीन करू, पण तुला हे नाही जमणार म्हणून. मग ठीक आहे, त्या दृष्टीने मग कॉमर्सच्या याला मी चांगले मार्क मिळून हे झालं. मग आम्ही सगळ्या म्हणजे ह्याच्यातल्या सगळ्या मुलं कॉलेजमधली आम्ही सगळ्यांनी बँकिंग क्षेत्र ह्याच्याला ऍप्लिकेशन केलं. मी Bank of Baroda, Syndicate Bank, Bank of Maharashtra, त्यानंतर पोस्ट ऑफिस, LIC सगळीकडे ऍप्लिकेशन केली होती, सगळीकडे सिलेक्ट झाले होते. पण बँक ऑफ महाराष्ट्र ही महाराष्ट्रात आहे आणि मला महाराष्ट्रात यायचं होतं म्हणून मी तिथे ती बँक निवडली. आणि 78ला मी क्लरिकलला जॉईन झाले. आमच्या वेळी निकम साहेब होते, त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, माझं सगळं हे बघितलं त्यांनी आणि ते म्हणाले नाही तुम्ही ऑफिसर व्हा. मग मी जूनमध्ये डायरेक्ट ट्रेनिंग ऑफिसरला ऍप्लिकेशन केलं आणि ऑक्टोबरमध्ये मी डायरेक्ट ट्रेनिंग ऑफिसर म्हणून जॉईन झाले. आणि आमच्या झोनमध्ये म्हणजे सातारा, कराड, कोल्हापूर, रत्नागिरी ह्या सगळ्या जिल्ह्यात मी पहिली लेडी ऑफिसर होते.
हो. तर मग आता बँकिंग क्षेत्र सोडलं तर तुम्ही आईंचं भजनी मंडळ सुद्धा चालवता, तर याबद्दल आणखी कोणते छंद होते हे आणि ते असं?
मी हे हे करते, म्हणजे मला झाडांची याची त्याची आवड आहे, गार्डनिंगची आवड खूप आहे, फुलं पानं म्हणजे त्यात रमायला खूप आवडतं मला. त्यानंतर मी विणकाम करते, ड्रॉइंग करते. आणि आईचं म्हणजे वडिलांना, वडील माझे आता 96 वर्षाचे आहेत, त्यांना भजनाची याची खूप आवड आहे. आई गेली 25 वर्ष चालवत होती, त्यानंतर आता मी 12 वर्ष चालवते.
आणि त्याबरोबर तुम्ही हॉस्पिटलमध्ये सुद्धा करता काम, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा, आता कसं झालं, माझी 21 वर्ष सर्व्हिस झाली. मी डायरेक्ट ऑफिसर म्हणून सिलेक्ट झाले, त्यानंतर मी ते हे ग्रेड 2 ऑफिसर झाले, त्यामुळे जबाबदाऱ्या माझ्या वाढत गेल्या बँकेतल्या पण. आणि मी थोडी स्ट्रिक्ट होते, त्यामुळं मला कुठलंही कन्सेशन हे वगैरे आवडायचं नाही. काम आपण केलं तर 100% काम करायला पाहिजे असं माझं हे होतं आणि त्याप्रमाणे मी करत गेले.
पण पुढं काय झालं की घरच्या जबाबदाऱ्या पण वाढल्या. माझे सासू सासरे आजारी पडले, त्यांची पण देखभाल करायची परिस्थिती आली. आई वडील पण माझे होते आणि डॉक्टर म्हणजे माझे मिस्टर ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, त्यांना पण सपोर्ट मला द्यायला पाहिजे होता. म्हणजे दोघांनी एकाच वेळी करिअर करू शकत नाही. त्यामुळे मी म्हटलं मी आपण आता सपोर्टचं हे करू घेऊया. मुलगी पण माझी हुशार होती, मुलगा पण हुशार होता. ती 10वी 12वी 5वी सगळ्याला मेरिटमध्ये येत होती. त्यांना पण त्यांच्या ह्याचं वाव द्यायला पाहिजे होता. म्हणून मग मी म्हटलं की नाही, ह्या सगळ्या ह्याच्यात आपणच सपोर्टिंग हे काम करावं. आणि आमचं हॉस्पिटल पण तेव्हा स्थिरस्थावर झालं होतं. 10 बेडचं हॉस्पिटल होतं आणि काम पण खूप होतं. ह्यांना एकट्याला जमत नव्हतं, म्हणजे ऑफिस वर्क आणि मेडिकलचं हे. त्यामुळे मग मी हा निर्णय घेतला.
ह्या सगळ्या कामाची दखल घेऊन तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले, तर काय सांगाल त्याबद्दल?
आता भरपूर पुरस्कार मिळाले. पुरस्कारपेक्षा आपण जे काम करतो, जे आपल्याला आवडतं, ते तो पुरस्कार म्हणजे ते समाधान वेगळंच असतं. बँकिंग आणि हे काम करत असताना मला शिवाजी युनिव्हर्सिटीकडनं जे सर्वे झाला त्यात घर आणि बँकिंग ह्याच्यात तुम्ही कसं काम करता ह्या दृष्टीने मला एक चांगला पुरस्कार मिळाला.
मग आता तुम्ही बँकिंग क्षेत्र सोडलं कारण घरची परिस्थिती किंवा मिस्टरांना हॉस्पिटलमध्ये मदत करायची होती असं तुम्ही म्हणालात, तर बँकिंग क्षेत्र सोडल्यानंतरचा प्रवास कसा होता तुमचा?
खूप छान होता. बँकिंग ह्याच्या वेळचा पण खूप सुंदर होता, पण मला तिथं त्या जबाबदाऱ्यापेक्षा घरातल्या जबाबदाऱ्या मला जरा जास्ती म्हणजे हे करत होत्या की नाही बाबा तुला ह्या जबाबदाऱ्या घ्यायला पाहिजेत. आणि त्यामुळे मी बँकिंगचं हे सोडलं आणि हे घेतलं. इथं मी हॉस्पिटल मॅनेजमेंट सगळं करायला घेतलं. त्यामुळं हॉस्पिटलमध्ये मला सर्व म्हणजे मॅनेज करायचं होतं. तिथं 20 पेक्षा जास्त स्टाफ होता. मी मुडशिंगी ब्रँचला जेव्हा होते तिथं बेटर मॅनेज ब्रँच म्हणून बँकेकडनं माझं कौतुक झालं. ताराराणी विद्यापीठला होते. म्हणजे सगळीकडे जिथं बँकिंगचं काम केलं मी तिथं सगळीकडे मला छान पुरस्कार मिळाला. त्या स्टाफचं सगळ्यांचं घरगुती रिलेशन्स होती आमची. म्हणजे आमचं हॉस्पिटल हे एक मोठं घरच होतं. प्रत्येक माणूस त्यांच्या अडीअडचणी येऊन मला सांगायचा. त्यानंतर रेकॉर्डिंग हॉस्पिटलचं नव्हतं होत विशेष, ते करायचं भाग पडत होतं. आणि असं हॉस्पिटल पण वाढत चाललं होतं, त्यामुळं त्याची गरज पडली. नंतर आमचं NABH झालं हॉस्पिटल, 30 बेडचं झालं हॉस्पिटल रिनोव्हेट केलं आम्ही.
म्हणजे आता नवीन काळाप्रमाणे लिफ्ट पाहिजे, हे पाहिजे, प्रत्येकाला सोयी पाहिजे, त्याप्रमाणे हॉस्पिटल रिनोव्हेट केलं. ते अकाउंटिंग सगळं मी बघत होते हॉस्पिटलचं. हॉस्पिटल ऑडिटमध्ये होतं, ते ऑडिट फुल मी बघत होते. रिनोव्हेशनचं काम पूर्ण मी आर्थिक हे सांभाळलं, त्यामुळे तो काय प्रश्न डॉक्टरांच्यावर आला नाही. दुसरी गोष्ट, डॉक्टर माझ्या म्हणजे माझे मिस्टर लेखक पण आहेत, त्यामुळे त्यांना तो पण वेळ द्यायला लागत होता, मुलांचा अभ्यास पण घ्यायला लागत होता तो वेळ, त्यामुळे हे सगळं ह्याच्यात मला वेळच पुरत नव्हता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आम्ही त्याच वेळेला 7 एकरची बाग घेतली. माझी पण आवड होती, ह्यांची पण आवड होती, मग आम्ही झाडं लावली आंब्याची वगैरे, त्यात पण माझा वेळ भरपूर जायला लागला. त्यामुळे छानच झाला हा प्रवास.
मग आता तुम्ही म्हणालात की आता म्हणालात की वेळ तुम्हाला कमी मिळायचा, प्रत्येक गोष्ट सगळ्यांची तुम्हाला करायला लागायची.
हो,
तर मग हे सगळं बँकिंग क्षेत्र किंवा आपली आवड जपण्यासाठी करत होता ते काम, हे सगळं करत असताना कुटुंबाचं प्रोत्साहन कसं होतं?
खूप छान होतं, कारण कुटुंबाचं प्रोत्साहन असल्याशिवाय आपण काहीच करू शकत नाही. पण त्याच वेळेला आपण जर त्यांना मदत केली त्यांच्या त्यांच्या काळात वेळेत आणि त्यांना हे दिलं तर आपल्याला वेळ मिळतो. आपण पण म्हणजे गिव्ह अँड टेक पॉलिसी असती ना, तशी पॉलिसी आहे. त्यामुळे मला कधीच काही प्रॉब्लेम आला नाही, म्हणजे नातेवाईकांच्याकडनं पण आला नाही, घरात मुलांच्याकडनं, मिस्टरांच्याकडनं, सासू सासऱ्यांच्याकडनं, कोणाच्याकडनंच काही प्रॉब्लेम आला नाही. प्रत्येकाला उत्साहानं त्यांचे जेव्हा प्रॉब्लेम्स होते तेव्हा मी उभं राहत होते, मला जेव्हा मदत पाहिजे होती तेव्हा ते उभं राहत.
आज तुम्ही संघर्ष करत इथपर्यंत आलात आणि या संघर्षाचीच पोचपावती म्हणजे तुमचं यश. तर आता जाता जाता या व्यासपीठाच्या माध्यमातून महिलांना काय संदेश द्याल?
नाही, माझंच एकटीचं करिअर म्हणून मी बसले नाही. माझ्या मुलांचं करिअर बघितलं, माझ्या मिस्टरांचं करिअर बघितलं, घरातल्या आणि कोणाला काय मदत हवे तर ते केलं. माझ्या आत्तेभावाची मिसेस गेली तर तिच्या मुलीच्या लग्नात मी पूर्ण जबाबदारीनं काम केलं. तसंच माझ्या दीर आजारी होते, त्यांच्या पुतणीच्या ह्याच्यात पूर्ण जबाबदारीनं काम केलं. कुठलाही इव्हेंट, कुठलाही हे आपल्याकडे काम आलं माझ्याकडे तर मी पूर्ण जबाबदारीनं सगळं काम करायची. त्यामुळे सगळ्यांच्यात प्रसिद्ध होते तशी. आणि युनिव्हर्सिटीमध्ये मी फर्स्टच होते वक्तृत्वामध्ये, त्यामुळं तो पण काही प्रश्न नव्हता. अशा दृष्टीनं खूप छान झालं. मला हल्ली वाटतं आत्ताच्या महिला ज्या आहेत, म्हणजे मुली महिला, ह्या खूप हुशार आहेत, नवीन टेक्नॉलॉजीच्या म्हणजे त्यांना पूर्ण ज्ञान आहे.
त्यामुळे त्यांनी कुठलंही अन्याय आणि हे सहन करायचा नाही. त्याचबरोबर आपण पण सक्षम राहायला पाहिजे आणि दुसऱ्याला पण मदत केली पाहिजे. आपल्या पार्टनरला पण उगाच इगो पॉइंट जो असतो ना, तो इगो पॉइंट न घेता त्याला सपोर्टिव्ह राहायला पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे हल्ली फॅमिली आपली डिस्टर्ब व्हायला लागलेली आहे प्रत्येकाच्या इगो पॉइंटमुळं. ते न होता आपली संस्कृती, आपली फॅमिली प्लस आपलं स्वातंत्र्य हे सगळंच महिलांनी मिळवलं पाहिजे आणि ते मिळवू शकतात आणि तेवढी कॅपॅसिटी आपल्याकडे आहे. म्हणून तर महिलांना स्त्री शक्ती म्हणतात आणि ती काय मनात आणलं तिनं तर ती काहीही करू शकते.
हो, नक्कीच मॅडम. आज तुम्ही या व्यासपीठाच्या माध्यमातून तुमचा संघर्षमय प्रवास शेअर केला, त्याबद्दल खूप धन्यवाद.